ओ उठा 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 म्हणते तर उठा
ए, पळ, ए, पळ, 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 बायको पळ, तू पळ, पळ ना.
उठा. ओ अहो काय करताय?
पळ, पळ, पळ. अगं पळ, थांबली कशाला, पळ.
अहो कशाला पळताय, थांबा इथे या.
काय म्हणजे भूकंप नाही आलो होय?
नाही आला भूकंप. मला ना पिझ्झा खायचाय.
काय बायको, तू आयुष्यात कधी पिझ्झा खाल्ला का नाही ग?
हा नाही खाल्ला ना म्हणून तर खायचंय मला. आणा ना तेवढा माझ्यासाठी.
अगं बायको, ते घरामध्ये आपल्या शेळ्या चपात्या पडल्या, ते गरम करून खा जा. आता सध्या नारळाच्या खाली उतरत नसल्या तर चहा कर आणि चहा सोबत खा.
मी नाही खाणार तसे चपात्या बिपात्या काय. मला पिझ्झा खायचा म्हणजे पिझ्झाच खायचा. आणा पिझ्झा माझ्यासाठी तेवढा.
अरे काय अचानक पिझ्झाचं भूत काढलंय तू? पिझ्झा खा.
मग मग कधी काय मागते का मी तुम्हाला? का लय मोठी बाबत मागितली मला, अंगठी आणून द्या सोन्याची का हार आणून द्या. पिझ्झा तर मागितलाय फक्त 400-500 रुपयाचा असेल.
बर ठीक आहे, नंतर आणून देतो, आता माझ्याकडे पैसे नाही.
नंतर बिंतर काय नाही, तुमची सारखी पैशाचीच बोंब असते. मला आता खाऊ वाटायला लागला पिझ्झा, मला आजच पिझ्झा खायचाय.
आणीत नाही माझ्याकडे पैसे नाही, 400-500 काय झाडाला पिकत नाहीत म्हणून आणायचेत लगेच.
नाही आणणार?
नाही आणीत.
ठीक आहे, नका आणू तुम्ही. मी ना तुम्हाला आज जेवायलाच देत नाही, काय स्वयंपाकच बनवत नाही. मला पिझ्झा खायचाय. पिझ्झा आणणार असेल तर तुम्हाला भेटणार खायला काहीतरी घरात, नाही तर अजिबात नाही काय.
म्हणजे डायरेक्ट जेवणच बंद का माझं?
बंद.
खायला अवघड आहे बुवा. बरं जा घरातलं काम कर, करतो मी काहीतरी.
पिझ्झा आणा
हा, बघतो आता आणतो.
जा. आता नका झोपू, आता आवर.
ला अवघड आहे बुवा ह्या बायकोच एक.
आज मी पिझ्झा खाणार.
ठंडे पानी से गार लगता है, गरम पानी से अंग शकता है. कत है कत है आ. जल्दी उठकर नहाना चाहिए.
करण्या?
का हो?
काय करतो रे?
पाणी तापी दे मला.
पाणी तापवतो का?
आ.
बरं तुझ्याकडे 400-500 रुपये उसने आहेत का?
400-500 आईला नाही ना golu dada, काय लागतात?
हा? अरे ते सकाळ सकाळ बायकोला पिझ्झा खाऊ वाटलाय, तिने मला असं झोपेतून उठवलंय जस काय काय भूकंप का काय सुनामी आलाय असं, पार गोदाड्या बिदाड्या फेकून दिल्यात पार.
पिझ्झा बाई त्याचे बारे.
हा काय सांगायचं तुला बाबा.
ओ golu dada, तुमच्या बायकोला पिझ्झा खायचे पण आपल्या गावात पिझ्झा भेटत नाही ना.
काय अरे आपल्या गावात पिझ्झा भेटत नाही, भेटते फक्त भजे आणि वडापाव.
अच्छा मग ते भेटते की. पिझ्झा खायचं मला, पिझ्झा आणायचं मला तालुक्याला जावं लागेल.
हा आईला माझं तर डोकं बंद पडलंय.
आयला. मग काय करणार तुम्ही आता?
बर चल माझ्यासोबत करू आपण काहीतरी आयडिया.
खायला मला आव करायची पण तापू ना.
अरे करण्या चल, आंघोळ तर मी बी नाही केली, तसाच गोदाडीतून उठून इकडे आलोय.
बरं चला गावात जाऊ, चला.
चल.
आयुष वहिनी, एक 400-500 रुपये उसने द्याव.
काय रे? कशाला?
अहो ते माझ्या बायकोला पिझ्झा खाऊ वाटलाय, त्यामुळे तिला पिझ्झा आणायचा आहे.
हा का?
हा.
अरे माझ्याकडे एवढे नाही गाड्या गोळ्या, पण तुला सांगू का, तू पिझ्झाचं नाव काढले ना मला बी खाऊ वाटायला लागलं.
मग?
मी 400-500 देते, मला पिझ्झा घेऊन ये.
म्हणजे तुमचा पिझ्झा आम्ही आणायचा
आणखी मी देते ना तुला पैसे.
आणि मला
तेवढे नाहीत माझ्याकडे आता, थोडेच आहेत माझ्याकडं.
मग राहू द्या तुमचे पैसे तुम्हालाच.
हो golu dada देते तर घ्या ना.
काय करण्या, त्यांचा पिझ्झा आपण काय आणायचा, आपल्याला पैसे देत नाही म्हणल्यावर.
अहो, घ्या, माझ्याकडे आयडिया तुम्हाला सांगतो पुढे जाता दादा.
जाऊ दे मग, राहिलं नाही आणत तर.
बरं द्या आता.
आणतो का मला?
हा आणतो.
नक्की ना?
हा.
हा ओके, 500 रुपये आहेत.
बर ठीक आहे.
आणून दे मग नक्की.
हा आणून देतो.
हा जमन.
चल.
चला.
कशी आहे? नवीन घेतली.
बरी बरी.
हायला.
पण बावकी, तुम्ही असं हँगाटल्यावानी करू नका हो.
हा. मी काय केलंय अंगातल्या आणि आता?
अंगात अशी तरतरी आली पाहिजे अशी.
मग काय आता ना उठून असा नाचू का?
<laughs> बरं जाऊ द्या भावकी, ते जाऊ द्या, झाली टिंगलीचा विषय.
हा. हा.
आता पाऊस येत नसतंय आता लय दिवस.
नाही लय दिवस नाही, 2-3 दिवस तर उघडलाय.
बघू तोवर काम करून घेऊ बाकीचे.
हा.
हा.
ए बांड्या, तुझ्यासाठी एक निरोप आहे आयुष वहिनीचा.
कुणाचा आहे? काय नाही रुपये
आयुष वहिनी म्हणली मला पिझ्झा खाऊ वाटलाय, बंडूला सांग माझ्यासाठी पिझ्झा घेऊन ये म्हणून.
पैसे
अरे आयुष वहिनी म्हणली बंडूला सांग की माझ्या प्रेमाची किंमत करू नको.
असे म्हणले आयशू.
हा.
बरं बरं, तिला सांग नाही करीत म्हणा तुझ्या प्रेमाची किंमत.
हा.
सांग सांग.
मग आणशील ना मग?
हा आणतो आणतो.
तसं सांगतो मी तिला, नाही करणार मग.
हो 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 हो.
ठीक आहे.
हा हा हा.
हा ना मग.
बरं बाकी इथं काय पिझ्झा भेटत नाही, चला शिरूरला जाऊन घेऊन येऊ.
हा. मग
बरे बांड्या, ऐक ना, आयुष वहिनीसाठी पिझ्झा आणणार आहेस तर माझ्यासाठी पण एक आण ना.
पैसे दे ना मग पैसे.
देतो ना. तर
तुझ्यासाठी नसतो आणि फुकट आपण. हा बरं आहे पैसे. बरं हा
घेऊन या.
हा.
हा येतो येतो येतो.
हा घेऊन आल्यावर मला कळव, मग मी येतो.
हा येत जा. हा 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 चला भाऊकी चला.
हा जाऊ का?
बरं शिरूरला येतो मी, मला काय चालणार?
तुम्हाला चहा पाजतो ना.
चहा नाही, 250 वाली कॉफी प्यायची मला.
हा, चला भाऊकी राव, 10 वाली कॉफी पाजतो चला.
मला नाही यायचं मग जा.
हा भाऊकी असं नका करू, चला ना पाजतो ना कॉफी 10 वाली.
बरं चल येतो तुझ्यासाठी.
हा, चला.
चल.
अरे रिकाम टेकडे मित्रमंडळ, कुठे चाललाय?
कोण रिकाम टेकडं?
कोण म्हणजे तुम्ही?
ए ए आम्ही कामाचे माणसं आहेत, कामाचे.
आम्ही
हा, मग काय काम करायला निघलाय असं?
आम्ही आता शिरूरला जायलो पिझ्झा आणायला.
शिरूरला चाललाय?
हा मग.
पिझ्झा आणायला?
हो.
अरे शिळ्या भाकरीचं तुकडं खाणार हो तुम्ही आणि पिझ्झा आणायला चाललाय होय?
मग आम्ही नाहीत ना खाणार पिझ्झा
मग कोणासाठी?
आयुष्यासाठी.
<laughs> तिच्यासाठी आणायला चाललाय होय?
हा.
हा
अरे मग शिरूरला जायची काय गरज आहे?
मग आपल्या इथं भेटत नाही ना पिझ्झा.
मला विचार ना, मी कशासाठी?
का कुठं भेटतो?
अरे आठवड्यातून 2-3 वेळा प्याचा खातोय मी.
त्याचा नाही, पिझ्झा पिझ्झा.
मी बघत होतो तुला येतंय का नाही ते, म्हणजे कळतंय की याला. अरे
छोटा ती कुठं मिळते, कुठं मिळते?
कुठे मिळतंय काय, मिळायची काय गरज आहे? अरे घरी बनवून खातो मी, घरी असा.
घरी
घरी?
हा बनवता येतो म्हणजे.
तुला बनवता येतो
अरे त्याला लागतंय काय?
काय?
हा 4 चपात्या घ्यायच्या, त्याच्यावर असं कांदा टमाटर फेकून मारायचं आणि असं केलं की झालं तयार पिझ्झा बघ.
एवढं सोपं आहे होय?
भाऊ लय सोपं आहे. मग मग
आणि मग त्यासाठी शिरूरला जात बसलाय तुम्ही. अरे मला विचार ना, 4 वेळा खातो बरं का आठवड्यातून, 4 वेळा.
हा.
बरं चल ना मग आम्हाला सांग ना कसा बनवते ती.
हा मी का सांगू?
मग सांग कीस.
सांगायचं काय नाही बरं का, पण त्याला पैसे लागतील थोडेफार.
काय रा छोटा ती
नाही नाही मग जावा शिरूरला, आपलं काय नाही.
किती घेशील?
आता आहे ना तुम्हाला सांगू का, तुमच्या तोंडाकडे बघून 200 रुपये.
हा
200.
भावकी तसा 400-500 रुपयाला पिझ्झा आहे, 200 रुपये याला देऊन बनवून घेऊ. 201 रुपये फायदेशीर आहे ना आपण.
हा ना, तेवढेच फायद्यामध्ये राहतात.
हा?
बरं देतो, चल देतो, चल आधी पिझ्झा उद्या मग देतो.
जमतंय
मग आताच पैसे होय.
काय?
आधी पैसे, नाही तर मला भरपूर कामं पडलेली आहेत. मी काय रिकाम टेकडा आहे का?
काय रो छोटा ती.
देऊन टाका, देऊन टाका.
ए बघ इधर 150 रुपये धर. खाली पडले. 150 धर, नाही म्हणू नको.
हा हा बरं चालतंय, पण ते सामान लागन ना त्याच्यासाठी सगळं, पीठ लागन, टोमॅटो लागन, कांदा लागन, मसाले फिसाले लागतात ना.
आहे ना सगळं सामान आहे ना. हा परवा दिवशीच बाजार होता ना आपल्या इथला, मागून नाही विकत आणलंय.
मागून आणलंय वे? मग विकत आणलं तू?
मग
हा हिला चालतंय.
हा
मग आता काय माहितीये का, तसं मला येळ नव्हता, पण तुमच्यासाठी येतो बर का मी याचा करून द्यायला.
याचा नाही, त्याचा नाही बनवायचा आम्हाला, पिझ्झा बनवायचे, पिझ्झा.
चल.
येतोय की तुला, तेच बघत होतो मी. चला आता तुम्हाला 5 मिनिटात असा डाव्या हाताचा मळ आहे आपल्या.
म्हणजे तू बनवणार आहेस ना?
हा मी बनवणार, मी फक्त सांगणार, ते बनवायचं तुमचं तुम्ही, हा आपलं नाही.
मग मग
हा मी तुम्हाला फक्त मार्गदर्शन करेन.
जमते, चल.
हा चला मग आता चला.
हा चला चला.
चला
सोडा ते एक एवढं सामान आहे बघ, बघ काय लागतंय अजून.
हा काय नाही, बस
हा
बस.
एक नंबर फर्स्ट क्लास बनवून देतो बघ तुला आता.
बरोबर आहे. हे बघ एवढं पीठ आहे.
हा घे चिरायला.
हा पीठ चिरायचं होय.
अरे ते कांदे टमाटर चिरायला घे,
बरं कांदा टमाटर भाऊकी घ्या इकडं,
कांदा धर. शिर तिथं
एकदम बारीक एकदम बारीक,
बारीकच चिरतो.
असा परतता आला पाहिजे.
हा
हा वाटण बिटण काढायला लागते चांगलं.
टरकल.
हा त्याला कशाला बसवलं रिकामा?
त्याला ती टरकल काढायला, ती काय टरकल काढायला
हा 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 हा
रिकाम आहे का मी? काम करतोय, कामाची माणसं आहे आम्ही.
एकदम चांगला चिर बर का भांड्या,
एकदम बारीक चिरतो. बरं किती, 2 चिरायचे का 3 चिरायचे?
एक बार झाला.
एक एक बाज झाला, टरकल नको काढू मग त्याचं.
हा हा टमाटर एक चिर.
आणि टमाटे एक चिरू का?
हा
मोठे चिरायचं बारीक?
असं हा एकदम बरोबर येतंय की तुला.
जमत की मग घरी
अरे
असं
स्वयंपाक मीच करतोय.
अरे पांड्या हुशार आहे बर का तसा.
मग
हा चिर चिर चिर.
हे बघ,
हा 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 हा
बस का?
हा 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 वा जमलं की तुला.
हा, आता काय करायचं?
याला काय लागतंय अजून?
एवढंच.
झालं आता मळ मळ.
झालं काय हे?
हे नाही रे पीठ मळाय घे आता.
म्हणजे याच्यात टमाट्याचं काय टाकायचं का?
नाही रे ते ते बाजूला काढ.
भाऊ धरा
याच्यात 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 ठेवायचं. हा
पीठ.
कसं आहे माहितीये का, मी कोणाला सांगत नाही, पण आता तुम्ही आपली माणसं आहे म्हणून.
हा, पैसे घेतल्यात ना सांगायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या बाप पैशाचं काढतो निघू का मग?
पीठ नाही नाही भाऊ का तुम्ही?
काय
हा, तुम्हाला येते का पिझ्झा?
नाही
मग का बसा, त्याला येते नाही सांगायला ना ते.
बरं चालते, बनवा बनवा.
150 रुपयात किंमत करतो का माझी?
नाही नाही नाही, छोटा नाही, त्याचं चुकलं, त्याच्यातर्फे मी माफी मागतो.
मळ
काय
काय मळायचंय?
यार पीठ मळ.
पीठ मिळ ना, पाणी पाणी नाही वाटायचं का?
बरं बरं, पीठ मळायचंय का?
पाणी वतायला लागते. वात वात पाणी. हा वात.
छोटा ते हे लय घट झालं रे.
घट झालं.
हा बर बर.
पाणी होत पाणी होत पाणी होत. त्याला काय लागतंय? घट झालं की पाणी ओतून द्यायचं, होतंय काम.
पण छोटा ते पिझ्झा नंबर एक झाला पाहिजे.
नंबर 1.
हा
आयुष्य तुला आहे ना पिझ्झा खाल्ल्यावर काय म्हणाल माहितीये का?
हा, असं म्हणेल.
निघ इथून. अरे निघ इथून, दुसरा घेऊन ये.
आयला छोटा ती भारी.
एवढा भारी होईल होय.
आयला छोटा ती लयच पाणी झालं रे.
पिटवत ना मग पिटवत. त्याला काय पातळ झालं की पीठ वाचायचं, डोकं चालवायचं, त्याला काय.
बरोबर आहे.
मी असंच शिकलोय.
हा
हा,
काय झालाय का?
कसं आहे छोटा ती, जमलं का पीठ? का पीठ होतो?
नाही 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 बरोबर आहे.
हा,
कालो कालो
पीठ टाकतो थोडं.
टाक टाक टाक. 2 2 3 3 करून टाकू आपण डायरेक्ट.
हा
हा टाक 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 टाक. अजून टाक अजून टाक.
बस.
कसं आहे माहितीये का, एखादा आपल्याला पण होईल ना.
कसं आहे, लय भारी, लय पिझ्झा ते टाळे भारी.
ए अरे
बाकी तुम्ही टाळी कुठे
आणि निम्मा अर्धा पीठ त्याच्या शर्टावर सांडावलं तिकडे पेंडीवर.
छोटा हत्ती,
हात धुवून आलो तुम्ही, त्याला काय नाही होत.
नक्की
तुला पीठ म्हणायचं तर मग मला कशाला हात भरवायला लावला?
नाही नाही मळ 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 तू मळ.
पाणी होतो का?
नको, थांब जरा, पीठ टाकू दे.
हा टाक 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 पीठ टाक.
हा, आता थांब जरा.
वा भांडे आहे ना, म्हणजे खरंच तुला आहे ना हाणलं मानलं पाहिजे बरं का.
मग नंबर एक पीठ मळतो आपण, नंबर एक. काय सांगू भाऊ तुम्हाला, भारी.
वा
ए बावकी,
काय झालं?
अंगाला काय लावितो?
लागलं भाई, लागलं.
अरे ते तर काहीच नाही. तुम्ही मोठमोठाले आचारी बघितले का?
हा
असे करताना तर जाळण वर उडवितेत, तू तर इथल्या इथं उडवितोय, त्याला काय होतंय?
बरोबर आहे.
ही मोठ्या आचार्याची लक्षणं आहेत.
बरं भाऊकी जरा नागपूर सांगा ना तुम्ही थोडं.
काय काय मी नाही पोचणार.
नाही का?
भांड्या थोडं मीठ कमीच टाक बर का त्याच्यात.
का?
आता त्याच्यात काय माहितीये का, नैसर्गिक खारटपणा असतोय ना थोडा.
हा
अरे हो खरं. नाही नाही बरोबर आहे. खरं झालं तर मीठ काढता येत नाही आणि आता तर मीठ टाकून खाता येते. बरोबर आहे छोटा हत्ती.
पण आता आहे ना परत नाक पुसू नको, मी पुसून देईन.
नाही बरोबर बरं छोटा हत्ती.
हा
ओके, असं पिझ्झाला पीठ ओके ओके झाले का? पीठ टाकू.
एकदम ओके, काय गरज नाही आता, असंच राहू दे. आता आहे ना मस्तपैकी थापून घेतलं, त्याच्यावर भाज्या टाकला, मसाला टाकला की असा पिझ्झा तयारच बघ तुझा. त्याला काय मी आठवड्यातून 4-5 वेळा खातोय.
हा
मग आता बनवायचंय का?
हा लगेच लागायचं तयारीला.
बनवायचं का? कशावर, चुलीवर बनवायचं का गॅसवर बनवायचा?
चुलीवर बी चालतोय आणि लोक चुलीवरचं मटण खात्यात, आपण चुलीवरचा पिझ्झा करू.
आहे आणि ती बी माझ्या हातचा
हा भांड्याच्या हातचा.
बर चला, हे नंतर ना
पिझ्झा. बरं चला, एक चुले इथं
हा हे नंतर, हे नंतर आधी थापून घ्यायला लागतंय त्याला.
थापून घ्यायचं का?
याचे फरशू.
कशावर थापायचं? फरचीवर. छोटा हत्ती वेगळंच काहीतरी दिसायला रे.
तू कधी खाल्लाय का पिझ्झा?
नाही
कधी पाहिलाय का?
नाही,
अरे असंच असतंय,
असा पिझ्झा असतोय
सेम, काहीच फरक नाही.
एवढा सोपा.
हा मग अरे हॉटेल पेक्षा भारी झालाय त्यो. हा हॉटेल मधला तरी बट्टीवरचा असतोय, पण ह्यो तर गावरान चुलीवरचा पिझ्झा झाला.
आणि ती बी फरचीवरचा पिझ्झा.
हा आपण याला तुझं नाव देऊ, बंडू फरशीवाला पिझ्झा.
छोटा हत्ती लयच भारी. आता आठवड्यातून आहे का मी 2-4 वेळेस बनवून खात असतो घरच्या घरी.
हा हा अरे रोज खाल्लं पाहिजे मी तर म्हणतोय.
छोटा हत्ती एक मिनिट थांब.
हा
छोटा हत्ती आता तू काहीच सांगू नको आम्हाला.
हा
आता आम्हाला जमतंय का ती बघ.
चालतंय चालतंय.
हा हा
भाऊकी हे झालं आयुष्याचा पिझ्झा. आता गोळ्यासाठी एक बनवू आपण.
बनवायचे.
हा मग बनवावं लागेल ना, त्याने पैसे दिलेत ना आपल्याला.
अरे हा बनवू मग आपण,
मग तू फक्त बघा आम्हाला जमतंय का ते.
हा मीठ कमी टाका थोडं.
मी तुम्हीच टाकतो. हा भाऊकी पाणी घे, पाणी घ्या. इकडे बघ की, इकडे लक्ष राहू दे तुझं बी. बघ ना जमतंय का बघ ना.
फक्त सांगू नको.
सांगू नको तू.
आता आम्ही बनवणार.
हा
तर बंड्या, एकंदरीत तुला पहिल्या ऑर्डर साठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मला तर वाटते तू लवकरच आपल्या गावात आहे ना पिझ्झाचं दुकान टाकतोय बघ. शिकवलाय कोणी तुला?
तो बनवणार, मी ऑर्डर देऊन येणार.
होय.
हा, मी तर म्हणतोय ह्यो आहे ना अख्ख्या मुलखात नाव काढन, अख्ख्या मुलखात नाव काढशील.
काय मुलकात होय? बर.
हा, बंडू पिझ्झावाले.
हा नाही
फेमसच होतोय आता आम्ही काय.
हा,
पण छोटा हत्ती, ह्याच सगळं श्रेय आहे ना तुलाच द्यावा लागणार आहे.
नाही
अरे तू एवढी मेहनत करून आम्हाला पिझ्झा कसा बनवायचा शिकविलच, आपण तुला टेस्ट करायचा राहिला ना, टेस्ट करून बघ ना कसं झालाय ते.
नाही नाही नाही, नको, पहिला मान ग्राहकांचा. आणि बंड्या, मी तुला म्हणलं होतं ना, हर कुत्ते का दिन आता है, तू तो बंड्या आहे. मला तर वाटतंय तू आहे ना नक्कीच नाव काढतोय बघ तुझं.
<laughs> कुणाचं? माझं होय. बर बर, कसं आहे, ग्राहक हे दैवत, पहिलं ग्राहकाला.
हा हा हा, जा आता लवकर देऊन ये पिझ्झा.
हा बरोबर. हा येऊ का?
हा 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 हा.
चला भाऊ.
चल.
हा golu dada, किती झाले?
थांब ना, येते ना. ते बघ आले.
ए, हो थांबतो भाऊ, की घ्या इकडे.
ए आणला का रे?
हो, गोळ्या, ही तुझा पिझ्झा.
ए, आज पिझ्झा काय कापडामध्ये असतो का बॉक्स मध्ये असतोय?
ए करण्या, अशीच पॅकिंग असती, नवीन पॅकिंग आली.
थांबा, मला खोलून बघू द्या.
अरे करण्या राहू दे ना. अरे एक तर सकाळपासून त्या बायकोने फोन करून करून डोकं खाल्लंय. आणि ती आधी तिला पिझ्झा नेऊन देऊ दे बाबा, मग ती एकदा का ते खाल्लं ना शांत बसेल. चल बरे बंड्या, त्या आयशू वहिनीच्या पिझ्झ्याचं काय केलं?
हायला.
ठीक आहे, तयारच आहे.
तयार आहे ना?
हा ठीक आहे, लगेच हे लगेच तिकडेच जायलोय.
मग ते नेऊन दे तिला. हा, आठवणीने नेऊन द्या. ए करण्या चल.
तू डब्यात ह्यो कापडात.
अरे चल.
ओ थांबा तुम्ही, थांबा. त्या पिझ्झाच्या नावाखाली ही असली कच्ची चपाती आणून दिली मला, त्याच्यावर हे टमाटे ठेवले ते पण अख्खं टमाटे कापायचे पण कष्ट नाही घेतले या माणसानी. कांदा टाकलाय. मला ही चपाती आणि टमाट्याची चटणीच खायची असती तर घरात बनवून खाल्ली नसती का मी? थांब ना, आज ना ह्यांच्याकडे बघतेस. एक कधी नवत मी काहीतरी मागितलं ह्यांना, ते असल्या कच्च्या चपात्या आणून दिल्या. या घेऊन जा तुमच्या कच्च्या चपात्या, आज तर ना सुट्टीच नाही तुम्हाला.
ए बंड्या तुषार थांबा थांबा म्हणते ना तुम्हाला दोघांना, पैसे द्या माझे, थांबा.
ए यार थांब, ए अरे काय चाललंय का पळत एकमेकाच्या मागे? काय शिवना पाणी खेळता काय?
अहो शिवना पाणी नाही सरपंच, या बंड्या आणि तुषारनी पिझ्झाच्या नावाखाली पैसे घेतले आणि मला कच्च्या चपात्या आणून दिल्यात आणि त्याच्यावर अख्खे टमाटे आणि कांदे तसेच. हा
आयशू, तू आता प्रेम पाठवलं होतास ना, पैसे तर गोळ्याने दिले होते.
मी प्रेम नव्हतं पाठवलं, मी गोळ्याकडे पैसेच पाठवले होते. मला माझे पैसे पाहिजे, पैसे दे चल.
आयला म्हणजे गोळ्याने अशी शाळा केली होय, म्हणजे पैसे एकदाच दिले आणि दोन पिझ्झा आणायला लावले होते त्याच्यातच.
मग ते मला बाकी काय माहिती नाही, मला तू पैसे.
ओ थांबा तुम्ही, थांबा म्हणते ना, थांबा.
ए यार थांब.
थांब ए गोळ्या थांब.
ए यार आता तुम्ही का पळत आहे?
सरपंच, मी ना ह्यांना कधीच्या नावात म्हणलं माझ्यासाठी ना पिझ्झा घेऊन या, मला पिझ्झा खायचाय. ह्यांनी ही बघा ही कच्ची चपाती आणि त्याच्यावर हे अख्खं टमाटर घेऊन आले ठेवून आणि म्हणे पिझ्झा आहे हा.
घ्या, मला तेच दिलंय आणि तिला तेच दिलंय.
ए गोळ्या, हे काय पिझ्झा आहे होय रे?
ए बंड्या, ह्यो काय पिझ्झा होय रे?
मग काय छोटा हत्ती म्हणला असंच पिझ्झा असतंय म्हणून.
अरे छोटा हत्ती मला, अरे पण तू शिरूरला जाणार होता पिझ्झा आणायला, मध्ये छोटा हत्ती कुठे आला?
इतक्या लांब पिझ्झा आणायला जायची काय गरज आहे?
मग
छोटा हत्ती भेटला होता, छोटा हत्ती म्हणला मला येतो ना पिझ्झा बनवायला, शिरोली जायची काय गरज आहे? मग त्यांनी सांगितलं असा पिझ्झा असतंय म्हणून, मग आम्ही बनविला.
अरे यार,
अ golu dada, मी सांगितलं होतं मगाशी उघडून बघा उघडून बघा, तुम्ही बघितलं का?
अरे karnya, ती वेळ नव्हती तशी, एक तर बायकोच्या फोनवर फोन चालू होते मला.
कारण मी टीव्ही मध्ये पाहिलं होतं, बॉक्स मध्ये पिझ्झा येतो, याने तर त्या चिरकुट्याला आणला होता.
हा, ढकला आता माझ्यावर, मी फोन केला म्हणून झालं सगळं है ना.
ए हे बघा, मला बाकी माहिती नाही, मी पैसे दिले होते गोळ्या, माझे पैसे दे, चल पिझ्झा आणायला दिलेले.
ए बांड्या, माझे पैसे दे, पिझ्झा आणायला दिलेले.
पैसे तर छोटा हत्तीकडे आहेत ना.
ते त्याच्याकडे कसे?
ते मला काय माहित नाही, छोटा हत्तीकडे असू नाही तर नसू. तू
ती त्यांनी ती सांगायचे पिझ्झा कसा बनवायचा, 200 रुपये घेतले त्याचे.
अरे देवा, बरं ऐका, तुम्हाला पिझ्झाच खायचे ना?
हा
हा.
मग मी आहे ना आता चाललोय शिरूरला, माझ्याकडे द्या पैसे, मी तुम्हाला पिझ्झा आणून देतो.
मी दिले होते मागाशीच पैसे.
बांड्या, तू माझे पैसे दे, मला काय माहित नाही, आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजे मला.
ए माझे पैसे येते,
एवढे पैसे आहेत बाबा,
माझे येते.
200 रुपये फक्त ते छोटा हत्तीला दिले म्या.
बरं दे, बरं दे पैसे, मी आणतो.
ओ, मला पण पिझ्झा खायचाय.
चला येताना घेऊन येतो मी पिझ्झा.
हा जमन.
सरपंच ऐका ना, माझ्या बायकोसाठी पण एक पिझ्झा आणा ना, तिला लय खाऊ वाटलं.
हां, तिला पण का?
हा
मग पैसे दे ना,
देतो नंतर.
नंतर देशील का?
अ सरपंच, मला पण खायचे मग पिझ्झा.
तुला पण खायचे का?
हा.
बरं चाल, तुला पण खायचे का?
मग मी काय पाप केलंय, मला पण खायचे. हा.
बरं
बरं छोटा आपलं सरपंच, पिझ्झा असा नसतंय,
हां, नाही नाही, मी पिझ्झा आणला ना तुला दाखवीन पिझ्झा कसा असतो.
मग मला बी एक घेऊन या की.
तुला पण आणायचा का?
हा
बरं चालतंय, मी काय करतो माहिती आहे का, तुम्हाला सगळ्यांना आहे ना सरपंचातर्फे एक पिझ्झाची पार्टी देतो, आहे का नाही?
हा जमन जमन. पण मग मी तर 300 रुपये दिलेत ना.
पण तुम्हाला आता दिल्या तर राहू दे. पण मंदा, आयशू,
हा.
हा
मी काय म्हणतो माहिती आहे का,
काय?
हा
हे पिझ्झा बिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा आहे ना आपली चटणी भाकरीला जी चव आहे ना ती पिझ्झा बर्गरला कधीच नाही येत. पण ठीक आहे, चला आता तुमची खायची इच्छा झालेलीच आहे तर मग आणतो आपण. का लय रोज खातोय तवा, कधीतरी एका
कधीतरी.
कधीतरी.
दिवशी, आहे का नाही?
हा हा
हा.
चालतंय, मी संध्याकाळी आलो की तुम्हाला पोस्ट करतो पिझ्झा. हा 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 चालतंय, घरी या.
आम्ही येतो घरी तुमच्या, आहे का नाही?
हा, सगळे तिथंच बस मग खायला पिझ्झा.
सगळे तिथेच बसू. हा
जमतंय जमतंय.
हो
golu dada, या बांड्याने दुसऱ्याने आपल्या फसवले, यांना सुट्टी द्यायची नाही.
नाही
बरं, आता झालं ना विषय क्लिअर.
हा.
चला आता ज्याच्या त्याच्या मार्गाला
चला चला चला,
बर चाल.
चला
ही टेस्ट करून बघा ना, मी स्वतः बनवलं माझ्या हाताने पिझ्झा.
तूच टेस्ट कर, खा आणि तू सांग कसा लागला.
कच्च्या चपात्या.
चल ग मंदा आपण जाऊ.
चला.
चला बघ आपण खाऊ.
चल रे करणे.
परत आहे ना नीट बघून घ्यायचं, माझ्या विश्वास ठेवायचा पण.
हा आता कानाला, अरे हा बाबा, आतापासून.
चला.